अ, सर्वांना मानाचा जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज अ, गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त वडकी या गावात अ, आमची जागतिक दिनाची मिटिंग आहे. या मिटिंगच्या निमित्ताने आम्ही अ, सर्व माझा आदिवासी बांधव इथं हजर आम्ही आहेत. आणि आज आमचे क्रांतिकारक गुरु हे आमचे दैवत आहे. दैवतांची पूजा करून आम्ही आमच्या मिटिंगला सुरुवात केली. आज या ठिकाणी यायचं उद्दिष्ट काय होतं, आम्ही आदिवासी बांधव हा दर्याखोऱ्यात राहणारा व्यक्ती आहे माणसात आम्ही, आणि खूप जगात अं, गावात नाही जगात आमच्या आदिवासी बांधव आहे. ह्या आदिवासी बांधवांची कुठे दखल घेतल्या जात नाही. आज आम्ही एकजूट झालेले आहे. आमची आज अ, पिंपरी चिंचवड इथे अं, नाट्यगृहामध्ये आमचं नऊ जा- जागतिक अं, जागतिक दिनाचा आमचा कार्यक्रम आहे नऊ ऑगस्टला. या निमित्ताने आम्ही ते मिटिंग ठेवलेली आहे. आमचं मिटिंगचं उद्दिष्ट काय, आमचा सर्व आदिवासी बांधव एकत्र आला पाहिजे किंवा ज्या आमच्या महिला, ज्या आदिवासी महिला ह्या एकत्र आल्या पाहिजेत आणि काहीतरी कार्यक्रमाचं रूपरेषा त्यांना कळाली पाहिजे. आज आज इथे आम्ही दहा पंधरा जण आलेले आणि जर अजून माझ्या महिला इथं आल्या असतं तर आम्हाला बरं वाटलं असतं. आज आम्ही कशाच्या माध्यमातून आम्ही इथे मिटिंग घेतोय किंवा कशासाठी मिटिंग घेतलेली हे त्यांना कळालं पाहिजे. आणि आदिवासींनी डोंगरात न राहता समाजामध्ये पण त्यांचं कुठेतरी योगदान दिलं पाहिजे. कामाला जाऊन आपल्या समाजासाठी थोडा वेळ दिला पाहिजे. ही माझी अशी सर्व समाजाला विनंती आहे. आणि मिटिंगला यायचं कारण काय आहे, आज आम्ही जो इथे विषय मांडला हे इथं दहा पंधरा लोकांनाच माहिती आहे. याच्यावरती नंतर लोक आक्षेप घेतात का बाबा ह्या मिटिंगला काय झालं, हे न घेता दुसऱ्यांना समजून घेणं किंवा आपल्याला जर आक्षेप घ्यायचा असेल तर आपण स्वतः मिटिंगला राहावं अशी माझी नम्र विनंती आहे. आणि नऊ ऑगस्ट कार्यक्रम हा जोरदार व्हायला पाहिजे अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
साजरा करण्यासाठी ही आमची नियोजन समिती काम करत आहे. या नियोजन समितीमध्ये पुणे शहरातील व पिंपरी शहर शहरातील सर्व आदिवासी बंधू भगिनी नियोजनासाठी उपस्थित राहत आहेत. तरी जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या जोरदार स्वरूपात, मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात साजरा होण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करत आहोत. यासाठी समाजातील तळागाळातील गरीब, दानशूर सर्वच लोकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे यासाठी मी समाजाच्या वतीने आजच्या मीटिंगमध्ये सर्वांना विनंती करतो. सर्वांनी आपल्या तळागाळातील बांधवां बांधवांप्रती जाऊन सगळ्यांना हा संदेश द्यायचा आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस हा कार्यक्रम कैलासवासी लांडगे सभागृह भोसरी या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या समाजाची, आपल्या माणसांची, आपल्या जे पेसा कायदा आहे त्याचं महत्त्व सगळ्यांना समजून देण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करायचा आहे आणि जागतिक आदिवासी दिनासाठी सर्वांनी उपस्थित राहावे ही मी समाजातर्फे सर्वांना विनंती करत आहे.
जमीन हमारा है,
हमारा है, हमारा है.
जल जमीन जल जंगल जमीन हमारा है,
हमारा है, हमारा है.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
अ, माझी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने केंद्र सरकार असेल अ, किंवा राज्य सरकार असेल यात एक विनंती की ज्याप्रमाणे बाकीच्या समाजासाठी त्यांच्या अ, सणांसाठी त्यांना जशा सुट्ट्या जाहीर केल्या जातात तशा आमच्या या आदिवासी समाजासाठी जे आमचे तळागाळातले लोक आहेत त्यांना आमचा आदिवासी समाजाचा जो नऊ जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट हा कार्यक्रम आहे हा सर्व समाजापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा तो कार्यक्रम साजरा करण्यासाठी त्यांना सरकारने नऊ ऑगस्ट ही तारीख अ, मला वाटतं सुट्टी म्हणून जाहीर करावी असं मला माझ्या सर्व समाजाच्या वतीनं अ, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांना विनंती करायची की त्यादिवशी आपण सुट्टी जाहीर करावी, जेणेकरून हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमात आमचा समाज बांधव असेल जो दऱ्याखोऱ्यात राहतो त्या निमित्ताने निमित्ताने तो एकत्र येईल, त्याचा थोडी उन्नती होण्यासाठी त्याचा उपयोग होईल. तर माझी एवढीच विनंती आहे की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी नऊ ऑगस्ट या दिवशी जागतिक आदिवासी दिन म्हणून सुट्टी जाहीर करावी.
पौर्णिमा आपल्या या राघोजी भांगरे यांच्या पदस्पर्शाने या आपल्या सह्याद्रीच्या मायभूमीत आपला आदिवासी समाज हा मालक आजही आपल्या हे जे काही संस्कृती आहे ह्या टिकविण्याकामी आदिवासी जागतिक दिन म्हणजे आदिवासी जागतिक दिवस हा एकोप्याने साजरा करण्यासाठी, हा समाज मूळ प्रवाहामध्ये येण्यासाठी हा एकोपा निर्माण व्हावा आणि ह्या एकोप्याने समाज कुठंतरी उन्नती व्हावी आणि समाजाची उन्नती होऊन हा समाज इतर समाजाप्रमाणे मुख्य प्रवाहात आला पाहिजे, ह्या निमित्ताने हा आदिवासी दिवस साजरा केला जातो. आणि हा आदिवासी समाज हा डोंगर दऱ्यात राहणार आहे. आता आपण हडपसरच्या ह्या वडकी नाल्याच्या भूमीमध्ये आहोत, तर इथले डोंगर जर कॅमेरा फिरवा डोंगर, इथले डोंगर जर आपण पाहिले तर हे टक्कल पडलेले डोंगर आणि आमचे भीमाशंकरचे डोंगर येऊन बघा, हरित क्रांती झालेले डोंगर. मग हे राज्य शासन केंद्र शासन किती बेदखलपणे काम करतंय हे ह्याच्या निसर्गाच्या सानिध्यातून दिसून येतं. आणि आदिवासी किती दखल घेऊन काम कार्य करतंय हे आदिवासींच्या कार्यावरून कळून येतंय. आणि ह्या राज्य शासनाने, केंद्र शासनाने आणि येथील सरकारी यंत्रणेने ह्या व्यवस्थेने ह्या समाजाची दखल घेऊन नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची सुट्टी द्या जाहीर करावी आणि ह्या समाजाला मुख्य प्रवाहात येण्यासाठी, हा एकोपा टिकविण्यासाठी हा समाज एकत्र येऊन कसा सर्व समाजाच्या बरोबरीने जाईल याची माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय पंतप्रधान, आज आमचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत आणि मुर्मू मुर्मूजी आपण आदिवासींचे नेतृत्व करत आहात, सर्व समाजाचे नेतृत्व करत आहात, पण आज तुमचाच समाज किती दर्याखोऱ्यात आहे हे आपण जरा चाचपणी करून पाहिलं तर हा समाज खरोखर अंधारमय जीवन जगत आहे हे तुम्हाला दिसून येईल. आणि ह्या यंत्रणेला कळकळीची विनंती आहे की ह्या समाजाला पुढे नेण्यासाठी आपण ह्या समाजाकडे लक्ष द्यावे आणि ह्या समाजाकडे लक्ष देऊन येथील स्थानिक प्रतिनिधित्व करणारे नगरसेवक असतील, इथले आमदार, खासदार, हे यंत्रणा जी आहे या यंत्रणेने आम्हा आदिवासी समाजासाठी पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर ह्या दोन्ही विभागामध्ये एक सांस्कृतिक भवन म्हणून मंजूर करून द्यावी अशी आमची ह्या यंत्रणेना कळकळीची विनंती आहे. एवढे बोलून मी थांबतो. सर्वांना मानाचा जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी, हर हर महादेव.
आदिवासी समाजातल्या बेरोजगारी जो आहे, आजकाल सरकार त्यांना नोकरी देत नाही, कर्ज धंदा करायचं म्हणलं तर त्यांना भांडवल नसतं, बँका लोन देत नाहीत आणि इथलं सरकार आदिवासींचा जो कोटा आहे तो इतर पळवला जातो, तो निधी देत नाही, निधी पळवला जातो. नेमकं हे कशामुळं होतं? हे त्या आदिवासींना जास्तीत जास्त निधी मिळाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, धंदे पाण्याला त्यांना भांडवल मिळालं पाहिजे, तर ते मिळत नाही. त्यासाठी तुमच्या संघटनेमार्फत तुम्ही नेमकं काय भूमिका घेणार आहे?
आता पहिला विषय तुम्ही संघटना काढला, ही आमची संघटना नसून आम्ही सामाजिक एकोपा निर्माण करत आहोत आणि ह्या सामाजिक एकोप्यातून नऊ ऑगस्ट किंवा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही साजरे करत असतो पूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर ह्या दोन्ही विभागाच्या महानगरपालिकेच्या वतीने आम्ही हा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन सालाबादप्रमाणे साजरा होतो. त्याच्यातून तुम्ही दुसरा विषय असा काढला की ह्या ज्या फॅसिलिटी ज्या आहेत ह्या आदिवासी समाजाला मिळत नाही आहेत, तर ह्या फॅसिलिटी आदिवासी समाजाला शंभर टक्के आहेत, श कारण तो मालक आहे इथला ह्या व्यवस्थेचा आणि त्या मालकालाच अजून माहीत नाही आहे कमी कोण आहे ते, कारण ह्या व्यवस्थेने त्याचं भांडवल करून ठेवलेलं आहे आणि ते भांडवल जर थांबवायचं असेल तर हा जो सामाजिक एकोपा आहे हा एकोपा निर्माण व्हावा त्यासाठी आमचा हा समाज बांधव वेळात वेळ काढून आज नोकरी, धंदा, व्यवसाय किंवा रोजंदारी ह्याच्यातून वेळेतून वेळ काढून समाज बांधव आपल्या समाजाला देत आहे. कारण जेव्हा दहा जणं लढतात तेव्हा दहा लाख माणसं पोशीन पोसले जातात. त्याच्यामुळं जरी कमी माणसं जरी असेल तरी ती माणसं त्या समाजाचं नेतृत्व आहे आणि त्या समाजाचं नेतृत्व करून त्या समाजाला कशा पद्धतीने पुढं नेता येईल. आज पंचेचाळीस जमाती आहेत, या पंचेचाळीस जमातीमध्ये आदिवासी समाज विभागला गेलेला आहे आणि ह्या समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत, हा एकोपा जो आहे हा एक तिरी एक कमान सारे आदिवासी एक समानच्या नाऱ्याने जेव्हा समाज एकत्र येईल आणि एकत्र समाज जर आला तर तो समाज इतरांना सुद्धा घाम फोडल आणि हे व्यवस्थेला सुद्धा घाम फोडल. कारण हा पूर्वीपासूनच आदिमानव म्हणजेच तोच आदिवासी, आदिमानवापासून चालत आलेला हा आदिमानव आदिवासी आणि त्याने आजही संस्कृतीची तडजोड ठेवून, संस्कृतीशी एकोपा ठेवून आजही तो ह्या भूमीमध्ये वावरत आहे आणि ह्या भूमीचं रक्षण करत आहे. कारण तो मालक आहे, त्याच्यामुळं तो मालकाप्रमाणेच रा आहे. आणि तुमचा तिसरा प्रश्न असा होता की बँका लोन देत नाही. या आदिवासी समाजाच्या विकासासाठी सेपरेट आदिवासी विकास भवन, घोडेगाव किंवा नाशिक किंवा ठाणे किंवा मंत्रालय हे आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी हे आदिवासी विकास विभाग याची स्थापना केलेली आहे. आणि ह्या आदिवासी विकास विभागामध्ये हा जो काही भ्रष्टाचार फोफावलेला आहे, कारण आज घोडेगावमध्ये ज्या आळ्या सापडल्या, विद्यार्थ्यांना व्यवस्थित प्रकारे जेवण दिले जात नाही आहे, त्याचप्रमाणे समाजाला जे काही आर्थिक स्वरूपाचा निधी आहे, शैक्षणिक सुविधा आहेत, हॉस्टेल आहेत, त्याच्यानंतर समाजाच्या पाचव्या अनुसूची आहे, सहाव्या अनुसूची आहे, पेसा कायदा आहे, पेसा भरती आहे, बारा हजार पाचशे बोगस ह्या आधिसंख्य पदभरती आहे, बोगसांचा विषय आहे, अशा अनेक विषयांवरती सरकार डोळे झाकपणे करत आहे. आणि त्याच्यातूनच हा आमच्या विभागातील जो काही अधिकारी वर्ग आहे हा अधिकारी वर्ग त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे ह्या आदिवासी समाजाची उन्नती होत नाही असं मला वाटतं.
आदिवासी समाज आज हे एका काळी या देशाचा मालक होता, राजा होता, परंतु आज देशाच्या काप कानाकोपऱ्यामध्ये आपण आदिवासी समाजाची परिस्थिती बघतो, जे अत्याचार अन्याय बघतो, जे बेरोजगारी बघतो, जे कुपोषित बघतो आपण, त्यांना आजही अन्न मिळत नाही. जर ज्या वेळेला त्यांच्यावर अत्याचार अन्याय झाला, ते न्याय मागायला जातात तर त्यांना न्यायसुद्धा साधा मिळत नाही. तर ही त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे नेमकं?
मी तर या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाला उत्तर देत असताना आमचा समाज जो आहे तो अजूनही द दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो आहे. अजूनही आमच्या समाजामध्ये पाहिजे तेवढी उन्नती झालेली नाही आहे. आमचा समाज हा भोळा आहे, भाबडा आहे आणि अतिशय दयाळू व्यक्तिमत्व असल्यामुळे कुठल्याही व्यक्तीबरोबर फाईट करत असताना तो दोन वेळा दहा वेळा विचार करतोय. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं तर हा समाज अतिशय मागासलेला आहे. आजही आमचे गावाकडे जी लोकं आहेत दऱ्याखोऱ्यात राहणारी, ते आजही पूर्व भागामध्ये मजुरीसाठी जातात आणि त्या ठिकाणी मजुरी गेल्यानंतर होणारा जो काही आजही आम्ही पाहतोय की डोळ्यांनी पाहतोय बऱ्याच ठिकाणी त्यांच्यावरती अन्याय होतोय, तेही पण सहन करतात, कारण शेवटी पोटाची खळी बरेच असते. हा तो विचार असतो. दुसरा विचार असा आहे की या समाजामध्ये एकीची भावना जेव्हा निर्माण होईल आणि संपूर्ण समाज जेव्हा रस्त्यावर उतरेल आणि आपल्या हक्कासाठी आपल्या जे काही शासनाने आपल्याला दिलेले जे काही किंवा राज्यघटनेने दिलेले जे काही तत्व आहेत ती तत्व जेव्हा आपण या ठिकाणी अवलंबू, मग त्यामध्ये पाचवी अनुसूची असेल, सहावी अनुसूची असेल, की जेव्हा त्या ठिकाणी आपले येणारा जो काही तरुण वर्ग आहे जेव्हा तो अभ्यासेल आणि त्यातून खऱ्या अर्थाने क्रांती होईल आणि हा समाज जागृत होण्यासाठी या पाचवी आणि सहाव्या सूचीची अतिशय महत्त्वाची बाब आहे. ही सर्व तरुण वर्गाने त्याचं लक्षात घेतलं पाहिजे आणि समाजाने एकत्र येऊन कुठलाही स-, हा समाज अनेक संघटनेमध्ये अनेक राजकीय पक्षांमध्ये त्या ठिकाणी वाटला गेलेला आहे, त्यामुळे समाजाचा विषय वेगळा राहतो आणि मग त्या ठिकाणी स्वतःच फक्त आपण स्वार्थ पाहतो, हा कुठे थांबला पाहिजे आणि समाजाच्या हिताने सर्वांनी जेव्हा एकत्र येतील, मग त्या आमदार असू द्या, खासदार असू द्या, राष्ट्रपती असू द्या, कोणी असू द्या, त्यांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी समाजाच्या हितासाठी सर्व काम केलं पाहिजे, तरच हा समाज पुढे जाईल असं मला या ठिकाणी वाटतं.
ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीनं पुणे शहर आणि पिचिं पिंपरी चिंचवड महानगरपालिका या भागातील आदिवासी जागतिक दिन जो नऊ तारखेला होणार आहे, ऑगस्ट नऊ तारखेला, त्यानिमित्त आम्ही सर्वांनी या ठिकाणी एक मीटिंग आयोजित केली होती. यापूर्वी गुरुपिंपळे, धानोरी आणि या ठिकाणी आज ही चौथी मीटिंग आहे. तर या मीटिंगसाठी सर्व भागातून समाजसेवक आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्व समाज बांधवांना एवढीच विनंती करेल की बाबांनो, आपला समाज जर एकत्रित आणायचा असेल तर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जेव्हा बाहेर पडू आणि समाजाला एकजूट किंवा देशातील सर्वांनाच एकजूट दाखवून देऊ, त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपला समाज हा जागृत झालाय हे लोकांना कळेल आणि आपल्यावर होणारे जे अत्याचार चालू आहेत, अन्याय चालू आहेत किंवा आपली मुलं ज्या ठिकाणी शिक्षणापासून नव्हे तर बेरोजगारीपासून सुद्धा बाजूला झालेले आहेत, अशा सर्वांनाच त्या ठिकाणी एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळेल या दृष्टिकोनातून आपण जे काही कार्यक्रम ठेवतो त्या कार्यक्रमाला सर्वच समाज बांधवांनी आवर्जून, विशेषतः महिला मंडळ, तरुण वर्ग आणि वृद्ध या सर्वांनाच विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा भोसरी येथे लांडे सभागृह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी सकाळी ठीक आठ वाजता उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.